नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, NSP OTR ॲपवरती OTR registration कसं करायचं हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून शिकणार आहोत. OTR registration करण्यासाठी सर्वप्रथम आपल्या मोबाईलमध्ये NSP OTR app आणि आधार फेस RD असे दोन्ही ॲप्लिकेशन गुगल प्ले स्टोअरवरून आपल्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करायचे आहेत. ज्या विद्यार्थ्यांना रेफरन्स नंबर मिळालेला आहे किंवा जे विद्यार्थी पहिल्यांदाच OTR registration करत आहात त्यांचं आपण रजिस्ट्रेशन कसं करायचं हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. सर्वप्रथम NSP OTR app आपल्याला ओपन करायचं आहे. ॲप्लिकेशन स्टार्ट झाल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला असा इंटरफेस दिसतो. त्यातील दुसरा असणारा टॅब रजिस्टर यावरती आपण क्लिक करायचं आहे. त्यानंतर सर्वसाधारणपणे आपल्यासाठी काही सूचना येतात. सर्वात खाली स्क्रोल डाऊन केल्यानंतर आपल्याला दोन चेक बॉक्स दिसतील. त्या दोन्ही चेक बॉक्समध्ये क्लिक करायचं आहे आणि नेक्स्ट या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. पुढील पेज आपल्यासाठी ओपन होते. त्यामधील रजिस्टर मोबाईल नंबर यावरती आपण क्लिक करायचं आहे आणि सर्वसाधारणपणे आपला जो मोबाईल नंबर आधारशी लिंक आहे तो मोबाईल नंबर इथे प्रविष्ट करायचा आहे आणि सेंड OTP या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्या मोबाईल नंबरवरती एक OTP येतो, तो मोबाईल नंबरवरती आलेला OTP आपण प्रविष्ट करायचा आहे. त्यानंतर खाली येऊन खाली असणारा इमेज कॅप्चा हा देखील आपण दिलेल्या चौकटीमध्ये प्रविष्ट करायचा आहे आणि व्हेरीफाय या टॅबवरती क्लिक करायचं आहे. पुढील पेज आपल्यासाठी ओपन होतं. त्या ठिकाणी I have आधार हा पर्याय निवडून आपल्याला आपला आधार नंबर त्या ठिकाणी एंटर करायचा आहे आणि त्यानंतर सेंड OTP या टॅबवरती क्लिक करायचं आहे. सेंड OTP केल्यानंतर आपल्या आधारशी लिंक असलेल्या मोबाईलवरती एक OTP येतो 6 अंकांचा. तो OTP आपल्याला या ठिकाणी एंटर करायचा आहे. आलेला OTP enter केल्यानंतर खाली असणारा इमेज कॅप्चा तो देखील आपल्याला एंटर करायचा आहे. तो जसा असेल त्याप्रमाणेच एंटर करायचा आणि खाली येऊन नेक्स्ट या टॅबवरती आपण क्लिक करायचं आहे. नेक्स्टवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला सर्वसाधारणपणे पुढील पेज आपल्यासाठी ओपन होईल.
त्यामध्ये या ठिकाणी दाखवत आहे की तुमचा आधार नंबर हा आपल्या बँक खात्याशी कनेक्ट आहे, लिंक आहे. ओकेवरती क्लिक करायचं. ज्यांचं नसेल त्यांना दाखवलं जाणार नाही. ओकेवरती क्लिक केल्यानंतर आपली आधारवरील माहिती आपल्यासाठी ओपन होते. त्यामध्ये आपलं नाव, आपला फोटो, आपली जन्मतारीख या सर्व गोष्टी आपल्याला दाखवल्या जातात. खाली येऊन आपल्या काही डिटेल्स आपल्याला भरायच्या आहेत. त्यामध्ये पहिलं असेल मदर्स नेम, आपल्या आईचं नाव आपण त्या ठिकाणी प्रविष्ट करायचं आहे. फादर्स नेम, वडिलांचं संपूर्ण नाव आपण त्या ठिकाणी टाकायचं आहे. त्याखाली आपल्याला आपला ईमेल ID देखील विचारलेला आहे. ईमेल ID आपण आपला अगदी अचूक टाकायचा आहे, त्यामध्ये कुठलीही चूक होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. ईमेल ID टाकल्यानंतर खाली येऊन खाली असणारा जो इमेज कॅप्चा आहे तो आपण अगदी तसाच एंटर करायचा आहे आणि नेक्स्ट या टॅबवरती क्लिक करायचं आहे. आपण बघू शकता या ठिकाणी आपल्याला रेफरन्स नंबर प्राप्त झालेला आहे. काही विद्यार्थ्यांना मेसेजद्वारे हा रेफरन्स नंबर अगोदरच प्राप्त झालेला आहे, त्यांना या अगोदरची कुठलीही प्रोसेस करण्याची गरज नाही. त्यांना रेफरन्स नंबर प्राप्त असल्यामुळे त्यांनी यापुढील प्रक्रिया कशी करायची आपण हे बघूया, किंवा आता ज्यांना रेफरन्स नंबर प्राप्त झाला आहे त्यांनी कसं करायचं पुढे बघूया. पुन्हा बॅक येऊन आपण eKYC by face auth या टॅबवरती क्लिक करायचं आहे आणि आपल्याला जो रेफरन्स नंबर प्राप्त झालेला आहे तो रेफरन्स नंबर आपण या ठिकाणी टाकायचा आहे. तो कसा टाकायचा हे आपण या ठिकाणी बघू शकता. ज्याप्रमाणे आपल्याला दिसतो त्याप्रमाणेच अगदी अचूक अगदी तसाच एंटर करायचा आहे आणि सेंड OTP या टॅबवरती आपण क्लिक करायचं आहे. सेंड OTP या टॅबवरती क्लिक केल्यानंतर आपण जो मोबाईल नंबर प्रविष्ट केलेला असतो त्या मोबाईलवरती आपल्याला एक OTP प्राप्त होतो. तो OTP देखील आपल्याला एंटर करायचा आहे. आपण बघू शकता की OTP send झालेला आहे आणि तो OTP आपण येथे अगदी आहे तसाच एंटर करायचा आहे. आणि त्यानंतर खाली पुन्हा एकदा एक इमेज कॅप्चा असतो, तोही आपल्याला अगदी तसाच प्रविष्ट करायचा आहे. इमेज कॅप्चा जो अगदी दिसतोय त्याप्रमाणे फिल केल्यानंतर नेक्स्ट या टॅबवरती क्लिक करायचं आहे. आपल्याला आपल्या आधारवरील माहिती पुन्हा एकदा दाखवली जाते. त्याखाली असणाऱ्या प्रोसीड फॉर फेस ऑथेंटिकेशन या टॅबवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. I agree या टॅबवरती क्लिक करायचं आहे.
त्यानंतर पुढील विंडो आपल्यासाठी ओपन होत असते. आपला कॅमेरा ऑन होईल आणि एक सर्कल आपल्याला दिसेल. त्या सर्कलमध्ये बरोबर आपला पूर्ण चेहरा बसेल या पद्धतीने आपण मोबाईल पकडायचा आहे. बरोबर चेहरा पकडल्यानंतर त्या सर्कलचा रंग ग्रीन होत असतो आणि डोळे एकदा ब्लिंक करायचेत. ही प्रक्रिया जर अगदी सक्सेसफुली झाली तर आपल्याला OTR number प्राप्त होतो. आपण बघू शकतो या ठिकाणी आपल्याला OTR number प्राप्त झालेला आहे आणि पासवर्ड देखील आपल्या मोबाईल नंबरवरती पाठवला जातो. जो पाठवलेला पासवर्ड जो असतो तो अंक आणि काही नंबर याप्रमाणे असतो, तो आपल्याला रिसेट करायचा असतो. त्यासाठी लॉग इन या टॅबवरती आपण क्लिक करायचं आहे. लॉग इन या टॅबवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला मिळालेला 14 अंकी OTR number आणि पासवर्ड जो मेसेजद्वारे प्राप्त झालेला आहे. कधीकधी आपल्याला पासवर्डचा मेसेज येत नाही तर आपण फॉरवर्ड पासवर्ड करून तो आपण मिळवू शकता. इथे मी 14 अंकी OTR number टाकून मेसेजद्वारे मिळालेला पासवर्ड नंबर जो अंक आणि काही लेटर असतात आणि काही विशिष्ट चिन्ह देखील असतात तो टाकून आपण या ठिकाणी प्रविष्ट करायचा आहे. त्यानंतर त्याखाली असणारा इमेज कॅप्चा हा देखील आपण अगदी आहे तसाच एंटर करायचा आहे आणि लॉग इन या टॅबवरती क्लिक करायचं आहे. पुढील विंडो आपल्यासाठी ओपन होते. त्यामध्ये करंट पासवर्ड म्हणजे जो पासवर्ड आपल्याला मेसेजद्वारे मिळालेला आहे तो पुन्हा एकदा या ठिकाणी अगदी आहे तसाच एंटर करायचा आहे आणि त्यानंतर न्यू पासवर्ड आपल्याला स्वतःला तयार करायचा आहे. न्यू पासवर्ड तयार करताना आपण आपल्या नावातील काही अक्षरे, काही अंक वापरून किंवा जन्मतारीख वापरून आपण तो नवीन पासवर्ड तयार करायचा आहे. न्यू पासवर्ड आणि कन्फर्म न्यू पासवर्ड या दोन्ही ठिकाणी तो अगदी अचूकरित्या भरायचा आहे आणि त्यानंतर त्याखाली असणारा इमेज कॅप्चर टाकून नेक्स्ट या टॅबवरती क्लिक करायचं आहे. तो न्यू पासवर्ड देखील आपल्या मोबाईल नंबरवरती आपल्याला पाठवला जातो. अशा प्रकारे आपली संपूर्ण प्रक्रिया पूर्ण होते. आपल्याला मिळालेला OTR आणि आपण तयार केलेला पासवर्ड हा आपण नेहमी आपल्याकडे जतन करून ठेवायचा आहे. या OTR number आणि पासवर्ड नंबरनेच आपल्याला NSP पोर्टलवरती आपला स्कॉलरशिपचा फॉर्म भरायचा आहे. एक गोष्ट लक्षात घ्या की ॲपवरचं काम आपलं आता संपूर्ण संपलेलं आहे. स्कॉलरशिपचा फॉर्म हा आपल्याला NSP पोर्टलवरती भरायचा आहे. त्यासाठी हा OTR number आणि हा पासवर्ड आपल्याला त्या ठिकाणी लागतो. तो फॉर्म कशा प्रकारे भरायचा यासाठीचा व्हिडिओ मी बनवलेला आहे, तोही आपण नक्की बघा. ही सर्व माहिती आपल्याला नक्की आवडली असेल अशी अपेक्षा करतो.
माहिती आवडली असल्यास आपण इतरांनाही ती शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.